राजकीय विश्वातून एक मोठी बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार रात्री दिल्लीमध्ये आल्याची माहिती मिळते. अजित पवार यांनी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची यावेळी भेट घेतली आहे. सूत्रांनी Saam टीव्हीला ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती सुद्धा मिळते. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी दिल्लीचे प्रमोद जगताप यांच्याकडे. प्रमोद, आपण पाहतोय की अजित पवार यांच्या दिल्ली दौऱ्यावरून चर्चांना उधाण आलेलं आहे, काय अधिकचे अपडेट?
श्वेता, खरं तर मध्यरात्री एक वाजता अजित पवार हे राजधानी नवी दिल्लीमध्ये आल्याची माहिती मिळते आणि सकाळी आठ वाजता अजित पवार हे राजधानी नवी दिल्लीतून पुन्हा मुंबईकडे माघारी गेल्याची देखील माहिती मिळते. रात्री ज्यावेळी अजित पवार आले त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे दोन खासदार म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते, अशी देखील माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ज्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची आम्ही अजित पवार यांनी भेट घेतलेली आहे तो ज्येष्ठ नेता म्हणजे राज्याचे केंद्राचे गृहमंत्री अमित शहा आहेत, अशी देखील माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे त्या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झाली हे बघणं महत्वाचं असणार. पण जी माहिती मिळते श्वेता, त्या माहितीनुसार विधानसभेच्या निवडणुका पुढच्या अगदी तीन महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या भेटीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. खरं तर दोन दिवसांना एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील हे देखील राजधानी नवी दिल्लीमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते. पण त्यापूर्वी अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घेतलेली भेट अत्यंत महत्वाची.
नक्कीच अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.